भारत मातेला विनम्र अभिवादन करतो. हम डरते नहीं, हम डरते नहीं. जो डराते हैं उसको डराते हैं हम. तानाशाही नहीं चलेगी, उखाड़ के फेंक देंगे हम. ये किसान का बेटा है, अगर चला देता है तो जमीन भी फाड़ देता है. हे निवडणूक आम्ही पाहतोय का एका कार्यकर्त्याची आहे. एका कार्यकर्त्यासाठी तुम्ही एकत्र जमलात आहे. आमची काही इच्छा नव्हती लढायची, मस्त आराम करून मजा पाहायची इच्छा होती. पण निवडणूक आली तरी गडी टर्रावतच होत आहे. अरे निवडणूक मतदान झुकून मागावं लागतं राजा, थोडं नम्र व्हावं लागतं लोकांसमोर, सामान्य माणसाबद्दल समोर. छाती तानना है तो दिल्ली के मंत्री के पास तान, पण सामान्य माणसासमोर तानाची छाती. या पद्धतीनं समोर जायचं. आणि मग मधात आम्ही राजकुमारजी आम्ही भेटलो, म्हटलं क्या करते राजकुमार जी, लगा दो बोले घोड़ा साले को. मेरी तो इच्छा ही नहीं था. राजकुमार जी बोले यार दिनेश बूब को खड़ा कर दो ना, इतना देर काय को कर रहा है. और ये चुनाव, ये निवडणूक राजकुमारजीच्या नेतृत्वात बच्चू कडू कार्यकर्ता म्हणून लढणार आहे. कार्यकर्ता म्हणून, एका कार्यकर्त्यासाठी हा बच्चू कडू एक कार्यकर्ता म्हणून निवडणुकीत समोर जाणार आहे. सगळ्या जाती धर्मातले, सगळ्या पक्षातले कार्यकर्ता या सगळ्या उमेदवारीच्या पाठीमागे उभा राहणार आहे. मित्र, दिनेश बुब एक सच्चा कार्यकर्ता आहे. गेल्या 25 वर्षाची मेहनत निवड गणपतीपासून दिनेश बुबनं थांबवलं नाही, तर गणपतीमध्ये एका दिवसाचं जेवण असते. आमच्या दिनेश भाऊच्या पठ्ठ्यानं 12 महिने लोक जीव घातलेले आहेत. जे जे इरविन दवाखान्यातून येणार, जे उपाशी असणार, आला तर रक्तदान करणार, आणि उपाशी असेल तर जीव घालणारा आमचा दिनेश भाऊ खऱ्या अर्थानं कार्यकर्ता आहे.
ह्या कार्यकर्ता या देशातून हद्दपार होता कामा नये. मित्रो, ही लढाई खऱ्या अर्थानं श्रीमंताच्या विरोधात जनतेची आहे, कार्यकर्त्याची आहे. तुम्ही दुर्बीण लावून पहा, या सगळ्या हिंदुस्थानामध्ये सामान्य माणूस हद्दपार व्हायला लागला. एका घरात नवरा बायको आमदार खासदार, काय कारण? पैसा म्हणून ना, सत्ता म्हणून ना. एका घरात. मग आम्ही फक्त मत मारायचं का? गरीब हा फक्त मतासाठी शिल्लक ठेवलाय का? मी सांगतोय, ही निवडणूक अख्ख्या देशाला कार्यकर्ता आणि गरिबांच्या साठी सन्मान निर्माण करणारी राहणार आहे. हा रिझल्ट जेव्हा येईल तेव्हा देशातले नेते पाहिल की नेतागिरी नहीं चलेगी, पैसा नहीं चलेगा. ह्या तुमच्या आमच्या सामान्य माणसाच्या अस्तित्वाची, अस्मितेची निवडणूक. का अवस्था आहे अमरावती जिल्ह्याची जर आज आम्ही पाहिलं, अरे तुम्ही हळदी कुंकाचा कार्यक्रम घेताय आणि फिनले मिलचा कामगार आत्महत्या करताय. केंद्रानं बंद केलेली फिनले मिल, एक मिल बंद नाही केली केंद्रानं, 23 मिल बंद केल्या. 23 मिल, 23,000 लोक रस्त्यावर आले, 23,000. हे मत त्याच्यासाठी मारायचं आम्हाला. आम्ही त्या पियुष गोयल धाडा गेलो, चंद्रकांतजी पाटलासोबत गेलोय, पण पियुष गोयलची मस्ती कोण उचलायला तयार नाही टेक्स्टाईल मंत्र्याचं. मित्रो, हा फक्त उन्हाळपणा नाही आहे, विचार. आम्ही त्या दिवशी म्हटलंय, निवडणूक आली, मुद्द्यावर बोला, धर्मावर जातीवर बोलणारे अनेक लांगडे दिसन तुम्हाला, पण मुद्द्यावर बोलणारी अवलाद निर्माण करायची आहे गावागावात.